प्रांत साहेब.
हॅलो, मी अतुल बोलतोय.
सर नमस्कार.
नमस्कार.
हो सर.
अहो, ते उपोषणकर्त्यांची मागणी काय माहिती आहे का तुम्हाला?
हा सर.
उपोषणकर्ते जे बसलेत ना निवृत्ती वाघ पिंपळवंडीमध्ये,
हो हो.
आणि त्यांची मागणी माहिती आहे का तुम्हाला? काय काय माहिती तुम्हाला? माहिती आहे का उपोषण चालू आहे इथं?
हो, माहिती नाही, माहिती.
त्यांची मागणी अशी आहे, ते बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांचा जो बाप काढला, शेतकऱ्यांना काहीही बोलत राहिला, तुझे अंगावरचे कपडे, तुझे चपला,
हो सर.
मोबाईल डबल.
तुझं मोबाईल, अंडरपॅन्ट सगळे तुझ्या बापाने दिले, तुमचा बाप नरेंद्र मोदी आहे, तुमचं आम्ही सगळं करतो आणि मग असं तसं.
हो हो.
मग त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांचा ते एवढे कष्ट करायचे आणि यांनी आमचा बाप काढायचा, म्हणून त्यांनी ते निवेदन दिलं आणि उपोषणाला बसले.
हो, बरोबर सर.
आता ते उपोषणाला बसले, पण त्यांच्या मागण्या निदान ते सरकारपर्यंत पोचल्या का नाही पोचल्या? लोकप्रतिनिधी नाही तर प्रशासनाचे प्रमुख म्हणून तहसीलदार, तुम्ही कलेक्टर सांगितलं पाहिजे ना. तर तिसरा दिवस आहे त्यांचा.
बरोबर बरोबर. तहसीलदार येत आहे आज.
हां.
त्यांना जरा आपण विनंती करू, उपोषणापासून हे करायला सांगू जरा आपण त्यांना. तहसीलदार येत आहे माझ्या माहितीप्रमाणे दुपारून.
हो.
तहसीलदार आणि गट विकास अधिकारी दोघांना पाठवू.
हां.
चालेल सर.
पण ते पाठवलं तर ते माफी मागत नाही तोपर्यंत सोडणार नाही म्हणतात ते.
नाही, आता त्यांचं काय निवेदन घेऊन आपण ते वर शासनाला पाठवून देऊ.
आता ते माफी मागतील नाही मागतील, राजीनामा देतील नाही देतील, निदान त्यांच्या कानावर गेलं का नाही असं आमचं म्हणणं आहे.
हो, नाही, आता विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. काल पण शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बरेच सदस्य आक्रमक झालेले आहे.
बरोबर.
म्हणजे बाजू मांडताच आहे, आपलं लेखी स्वरूपात निवेदन त्यांचं पोहोचणं गरजेचं आहे. आपण ते पोहोचण्याचा प्रयत्न करू जरा आपल्याकडे.
पोचलं का नाही पोचलं? त्यांनी 1 तारखेला शेतकरी दिन आहे ना,
हो हो.
मग शेतकरी दिनला आता सरकार त्याच्या त्याच्या परीने मदत करते. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे मदत नाही होत, पण निदान अपमान तरी करू नका, आमचा स्वाभिमान तरी जिवंत ठेवा. मग 1 तारखेला पत्र दिलं, आज आहे किती तारीख आहे? 4 तारीख. 4 दिवस झाले, मग 4 दिवसात काय गेलं नाही का अजून पत्र?
आणि पत्र गेलेलं असणार आहे, परंतु त्यांची उपोषणाची दखल घेऊन आपण शासनापर्यंत त्यांच्या भावना पाठवून देऊ.
हां.
जिल्हाधिकारी साहेबांच्या पण कानावर टाकू.
हां.
विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. ऑलरेडी बऱ्याचशा सदस्यांनी शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर तिथे भूमिका मांडलेलीच आहे. त्यामुळे त्यांच्या उपोषणाच्या अनुषंगाने पण तिकडे काहीतरी जरा हे होईल असं आपण.
मांडलं पाहिजे ना स्पेसिफिक की जुन्नर तालुक्यातल्या पिंपळवंडीमध्ये इथं असा असा शेतकरी बसला आहे, त्याची कोणीतरी दखल घ्या, तुम्ही येऊन त्यांना सांगा.
हो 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 हो.
एक तर समजून सांगा, नाही तर राजीनामा द्या, नाही तर माफी मागा, निदान चर्चा तर करा, कोणीतरी येऊन बोललं पाहिजे ना.
सांगतो सांगतो सांगतो. एकदा तहसीलदारांना पाठवतो मी.
कोणाला सांगणार? नाही, तुम्ही कोणाला सांगणार?
नाही, आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत जरा ते त्याचा प्रश्न वरपर्यंत पोहोचवू आपण.
आणि वर म्हणजे कुठं वर?
वर सचिवांपर्यंत पोहोचवता येईल आपल्याला.
हां.
अधिवेशनमध्ये.
आणि मग ते समजा जे काही
पण तो डे वनला जायला पाहिजे होता. आज फोर्थ डे आहे ना.
हा, अधिवेशन चालू आहे. अधिवेशनादरम्यान जरा तो मुद्दा काहीतरी चर्चेला जाईल.
हो, पण तो डे वनलाच गेला पाहिजे. आता तो उपोषणाला बसणार चौथा दिवस, तो पर हे काकुळतीला आलाय.
बरोबर आहे.
मला जरा 1-2 तासात रिझल्ट द्या. कोणाला तरी वरतून फोन आला पाहिजे सरकारमधून.
हो, पाठवतो.
हां.
चालेल चालेल.
हां, ठीक.
धन्यवाद.